कलकत्ता येथील जगप्रसिद्ध दत्त मंदिर, हे विस्तीर्ण असं दत्त मंदिर या ठिकाणी साकारलेलं आहे. जय नारायण श्री नारायण जय जय नारायण. सद्गुरू विश्वचैतन्य नारायण महाराज यांच्या कृपेनं हे चारही धाम आपल्या हिंदुस्थानात निर्माण झालेले आहेत. या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर, जसं देवानं पृथ्वी निर्माण केली एवढं कौशल्य वापरून, त्याच प्रकारे विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराजांनी हे भव्य दिव्य मंदिर या ठिकाणी उभारले. हे जे खाली बार गेलेले आहेत, जे कॉलम आहेत ते 80 फूट खाली मशीननं घातलेले आहेत. या ठिकाणी सर्वत्र माती आहे, त्यामुळं असं भव्य दिव्य काम नारायण महाराजांनी केलेलं आहे. स्वामी नारायण स्वामी नारायण चरणी ठेवी तो माथा, उच्च सुख करता तोच दुःख हरता, अवघ्या दीनांच्या नाथा बाप्पा मोरया रे. ही मंदिराची फक्त उजवी बाजू आहे. एवढं विस्तीर्ण असं मंदिर, ही स्टाईल, 80 फूट खोल कॉलम, हे बांधकाम करणं म्हणजे एक दैवीच काम आहे. आणि हे दैवी काम, हे अशक्य असं काम, हे दैवी काम नारायण महाराजांनी केले आहे. हा मंदिराच्या बाहेरचा भाग, कलकत्ता येथील प्रसिद्ध विस्तीर्ण असं दत्त मंदिर. या दत्त मंदिरामध्ये
हाँ, ये बुआ गणपति इधर है.
हे विस्तीर्ण असं मंदिर, हा घुमट. पाऊस असल्यामुळं ठिकाणी भाविकांची वर्दळ थोडीशी कमी आहे. एवढं मोठं विस्तीर्ण असं मंदिर.
मंदिर परमपूज्य विश्वचैतन्य श्री नारायण महाराज अण्णा यांनी असे चार धाम उभारले आहेत. एवढं मोठं विस्तीर्ण मंदिर मला वाटतं भारतामध्ये फार थोडी असावीत. ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम्.